नमस्कार मित्रांनो, सगळीच अंध असणाऱ्या लोकांनी असा चांगला प्रोग्राम म्हणजे सादर केलाय. खरंच खूप भारी प्रोग्राम आहे. तुम्ही त्यांची गीतं, त्यांचा आवाज, वाजवणं सगळं बघितलं तर आश्चर्यचकित व्हाल. तितकंच भारी आहे आणि तितकंच एक नंबर आहे. आणि त्यांच्याच भीम जयंती निमित्त हा कार्यक्रम आहे आणि योगायोगानं मला बघायला भेटला. तर तुम्ही त्यांची गाणी ऐका.
शिवरायाने शिकविला तलवारीचा डाव आणि महात्मा फुल्याने रुजविला ज्ञानाचा प्रभाव आणि शाहूराजाने दिला आखाड्यातला डाव आहे आणि माझ्या भीमरायाने रुजविला प्रेम बंधुभाव. टाळ्या वाजवा, बरं वाटतं टाळ्या वाजवा. हा, क्या बात. मग दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे, दोनच राजे, दोनच राजे, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. अरे दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर.